तिकडे आहेत आणि डॉक्टर आहेत.
नमस्कार नमस्कार.
डॉक्टर आहेत, ऑपरेशन केलं, एक ऑपरेशन झालं, अजून दोन ऑपरेशन छोटे मायनर बाकी आहेत.
Okay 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 okay.
हा.
चला, शुभेच्छा आहेत तुम्हाला, लवकर लवकर ठीक व्हा.
समर्थ कृपा महोत्सव. हो, समर्थ कृपा महोत्सव.
जी. येस, नाही, समर्थ कृपा आहे, खरी गोष्ट आहे. तुमचे चांगले काम आहेत आणि ईश्वराची कृपा आहे, त्यामुळे तुम्ही वाचलात आणि काय काळजी करू नका, सगळं ठीकच होईल. हा, आम्ही सगळे आहोत तुमच्या पाठीशी.
हॅलो.
हा.
इथले बेस्ट सर्जन आहेत, त्यांनी ऑपरेशन केलेलं आहे, त्यांच्याशी बोलतो त्रिपाठीजी आपला.
हो जी, नमस्कार
Good morning sir.
sir. Good morning, good morning. चलिए, आपको बहुत बहुत धन्यवाद, आपने बहुत कोशिश करके इनको अच्छे से बचा लिया, इसलिए आपके बहुत बहुत धन्यवाद.
Thank you sir, thank you so much sir.
Ji, you have very uphill task और all wishes are with you.
Thank you so much sir.
जी, नमस्कार.
ते एकच होते की त्यांना गोळी लागून बाहेर जाऊन हाड तोडून बाहेर निघाली.
अच्छा, नशीब आहे.
ते Luckily.
Very good, खरंच आहे.
कारण सगळ्या गोष्टी होते, I witness, गोळी चालू असताना त्यांच्या अंगावर.
हो ना, हो ना, हो ना, हो ना, हो ना.
हो.
चला, ठीक ठीक आहे.
चालेल, सगळ्या व्यवस्था. आज दोन विमान सोडतोय, उद्या दोन विमान काढू.
येस, ठीक आहे, ठीक आहे.